नमस्कार, आज आपण शेवग्याच्या पानाचा पराठा कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. बघा, मस्त असे मी हे पराठे बनवलेले आहेत, ते मी कसे बनवले त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. आणि आता चला तर मग आपण काय काय जिन्नस घेतलेले त्यासाठी ते पाहूया. शेवग्याची पाने स्वच्छ धुवून अशी त्याच्या काड्या काढून अशी बारीक कापून घेतली, ती जवळजवळ एक वाटी एवढी आहेत. एक कप गव्हाचे पीठ, गव्हाचा आटा घेतलेला आहे. एक चमचा मोठा चमचा बेसन घेतलेला आहे. एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धी वाटी कोथिंबीर, एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, मीठ चवीनुसार, गरम मसाला अर्धा चमचा, ओवा पाव चमचा, हिरवी मिरची एक बारीक कापून घेतलेली आहे, हिंग पाव चमचा, हळद अर्धा चमचा, धणे जिरे पूड एक चमचा आणि एक चमचा घरगुती मसाला लाल तिखट आणि तीळ घ्यायचे आहेत लाटण्यासाठी जितके लागतात तेवढे पराठा लाटण्यासाठी. आता प्रथम एका बाउलमध्ये ही शेवग्याची पानं काढून घ्यायची आहेत. त्यामध्ये सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत, कांदा, कोथिंबीर सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आणि हा पराठा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. आपल्या शरीराला ह्याचे खूप फायदे आहेत. शेवग्याच्या झाडाचे, शेंगाचे, पानांचे सगळेच त्याचे फायदे आहेत. शेवग्याचे झाड झाड खूप शरीरासाठी पानं वगैरे महत्वाचे आहेत. त्यासाठी आपल्याला मधुमेह मधुमेह ज्यांना असेल त्यांच्यासाठी पण उपयुक्त आहे. ज्यांना हृदयाची बिमारी असेल त्यांनाही उपयुक्त आहे. कोलेस्ट्रॉल असेल त्यांनाही उपयुक्त आहे. डोळ्यांसाठी चांगलं, सांधेदुखीसाठी चांगलं, सगळ्यासाठी हा उपयुक्त असा शेवग्याचा पाला आहे. त्यामुळे महिन्यातनं एकदा तरी तो करून खावा, म्हणजे त्याचे पराठे बनवा किंवा त्याची भाजी बनवा किंवा त्याच्या भाकरी बनवा असं. आता ह्यामध्ये हे सगळे जिन्नस घालून घेतलेले, आता त्यामध्ये थोडासा पाणी घालायचा आणि त्याचा चपातीसारखा जाडसर असा गोळा बनवून घ्यायचा, घट्टसर असा. आणि थोडस वरून तेल घालून पुन्हा ते मळून घ्यायचे आणि त्याला पंधरा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटं रेस्टसाठी ठेवून द्यायचे. आणि दहा ते पंधरा मिनिटांनी त्याचे छोटे छोटे गोळे बनवून त्याचे पराठे लाटून घ्यायचे. पराठे ला कुठल्याही शेपमध्ये लाटले तरी चालतील, कारण त्यामध्ये कांदा वगैरे घातलेला आहे, तर त्यामुळे ते थोडेसे जाडसर आणि साईडने कडा फुटल्या जातात त्याच्या. आणि लाटण्याच्या अगोदर आपल्याला पिठासोबत तीळ घालून घ्यायचे आहेत, म्हणजे बघायलाही बरे वाटतात. आणि मध्ये त्याला मध्ये तूप घालायचे आहे, तूप किंवा तेल तुमच्या आवडीनुसार, किंवा बटरही घातलं तरी चालेल. आणि असा फोल्ड करून पुन्हा लाटून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे.
मी असे सगळे बनवून घेते. बघा आता हा आणि थोडासा पराठा हा जाडसरच ठेवायचा आहे, एकदम पातळी नाही करायचे आहे. आता एक पॅन गरम करत ठेवायचा आहे. पॅन मध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचंय बेसना आणि त्यावर हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघा मस्त असा हा हेल्दी असा पराठा आपला हा आपल्याला तयार आहे. बघा असा मस्त. आता दुसरी बाजू पलटून घ्यायची आणि हा पराठा आपण दही सोबत, तिखट चटणी सोबत किंवा मुलांना टिफिन साठी पण खूप उपयुक्त. रात्री असा त्याचा डो बनवून ठेवला आणि मग सकाळी त्यांना असे लाटून त्याचे पराठे बनवून दिले आणि त्यांना केचप सोबत वगैरे मस्त असा हा टिफिनला देण्यासाठी पण उपयुक्त आहे. असा पराठा तुम्ही बनवा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि कमेंट्सही करायला विसरू नका. कमेंट्समध्ये मला सांगा की मला माझ्या तुम्हाला रेसिपी आवडतात की नाही. अशा प्रकारे मी दोन्ही हे बनवून घेतले पराठे आणि आता मी अजून दुसरेही बनवून घेते. बघा मस्त असे आता हे आपले पराठे तयार आहेत. बघा मस्त असे हे पराठे तयार आहेत. तुम्ही हे पराठे दही सोबत, चटणी सोबत, कशासोबतही खाऊ शकता. पराठे शक्यतो दही सोबत चांगले लागतात, एकदम टेस्टी लागतात. तर शक्यतो दही पण हेल्दी असतं आणि पराठेही हे हेल्दी आहेत. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला सांगा कसे झाले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.